देवबापाची स्तुती असो. देव ह्या दिवसामध्ये आम्हाला तो आशीर्वादित करत आहे. प्रियानो, आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की देवाचं जे वचन आहे ते आमच्या अंतःकरणामध्ये असलं पाहिजे. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगत आहे, एक वचन सांगत आहे. त्या वचनाच्या द्वारे काय काय झालेलं आहे आपण समोर घेणार आहोत. पहिली गोष्ट जी आहे की दोन भाऊ, दोन भावामध्ये एका भावाचं अर्पण मान्य झालं तर दुसऱ्या भावाचं अर्पण मान्य झालं नाही. हे तुम्हाला बायबलमधून माहीत असेल. काईन आणि हाबेल या दुसऱ्या दोघांकडे आम्ही पाहून आम्ही लक्षात ठेवत आहोत की हाबेलाचं अर्पण मान्य केलं आणि कायनाचं अर्पण मान्य झालं नाही. आम्ही बघतो की परमेश्वराने म्हटलं की कायना तुझं तोंड का उतरलं. आज आम्ही बघत असताना हाबेलाचं अर्पण मान्य झाल्यानंतर काय कायनाचं जे आहे वास्तविक पाहता आम्ही बघायला गेलं तर मोठा भाऊ काईन होता आणि लहान भाऊ हा हाबेल होता. आज आम्ही बघतो की ते रहस्य आम्हाला समजलं गेलं की लहानाचं अर्पण, लहानाची प्रार्थना, लहानाचं जे आशीर्वाद आहे ते जर मान्य झालं परमेश्वराकडे तर आम्ही बघतो की प्रियांनो मोठ्याचा जळफळाट होतो. मोठ्याचं जे आहे ते त्याला वाटतं की माझा भाऊ धाकटा आहे परंतु माझं अर्पण मान्य मान्य झालं नाही. प्रियांनो, मला एकच सांगायचं आहे की अर्पण मान्य झालं परंतु ह्याचा राग भडकला गेला. तर पहिला मर्डर बायबलमध्ये बघत असताना कायनाने हाबेलचा मर्डर केला हे आम्हाला माहीत आहे. प्रियांनो, आज आम्ही बघत असताना इतका राग त्या कायनामध्ये आला होता. आज आम्हाला हे सोडलं पाहिजे. आज अनेक लोक आम्ही बघतो की परमेश्वराच्या विरुद्ध चालत आहेत आणि याचं अर्पण मान्य केलं. हा धाकटा होता वास्तविक पाहता आणि त्याचं अर्पण मान्य केलं, परंतु त्याचा जळफळाट होऊन त्याने एक घटना घे केलेली आहे, त्याने खून केला. आज आम्ही पाहतो. आता दुसरी गोष्ट आम्ही बघतो. या दुसऱ्या गोष्टीमध्ये शौल आणि दावीद हे दोघ जण होते. शौलाने काय केलेलं आहे आणि लाखोला दाविदाने लाखो जिंकले, लाखोला मारलं आणि दाविदाने मात्र भय खूप लोकांना त्याने मारलं. त्यावेळेस आम्ही बघतो की परमेश्वराने शौलाने काय केलं, दाविदाला मारण्याचा प्रयत्न केला. कारण दावीद हा लहान होता, शौल हा मोठा होता, म्हणून दाविदाला मारण्याचा प्रयत्न केला शौलाने. कारण अध्यक्षस्थान दाविदाला दिलं सगळ्या बायकाने, परंतु शौलाला मात्र दिलेलं नाही. हे आम्हाला माहीत आहे प्रियांनो. का दावीद लहान होता आणि शौला मोठा होता, हे रहस्य बायबलमध्ये आहे. या दिवसामध्ये लहानाचं अर्पण मान्य झाल्यानंतर मोठ्याला राग येतो, परंतु असं आमच्या जीवनामध्ये व्हायला नाही पाहिजे. तिसरी गोष्ट आम्ही बघतो. तिसऱ्या गोष्टीमध्ये आम्ही बघत असताना तिसरी गोष्ट बघायला गेलं तर आपल्याला माहिती आहे, उधळ्या पुत्र ज्यावेळेस बापाच्या घरी परत आला, बापाच्या घरी परत आला त्यावेळेस मोठा भाऊ सुद्धा रागाला आला. कारण रा मोठा भाऊ काय म्हटला, बाबा यांनी तर सगळं कसबनी बरोबर सगळं उदळवासा केलेला आहे, पैसा त्याने घालवलेला आहे, पण तुम्ही त्याला जवळ केला आणि त्याच्यासाठी वासरू कापलं वगैरे वगैरे. आणि आम्ही बघत असताना की मोठा भाऊ त्याला राग आला आणि त्यांनी म्हटलं, माझ्यासाठी कधी माझ्या वाढदिवसाला किंवा माझ्या फंक्शनला कधी एखादं बकरं को कोकरं कापलं नाही, पण ह्याने मात्र तुमची सर्व इस्टेट घेऊन आणि उधळपा वाट उधळवासा केलेला आहे. आम्ही बघतो प्रियांनो ह्याच्यामध्ये की दावीद आपला दावीद राजा, शौल राजा या बघत असताना आता महा महत्त्वाची जी गोष्ट आहे, उधळ्या पुत्र उधळ्या पुत्र आम्हाला बघतो, उधळ्या पुत्र परत आला आणि देवाने काय केलेलं आहे, आशीर्वादित केलेलं आहे. उधळ्या पुत्र परत आला, बाप त्याची वाट बघत होता, माझा मुलगा कधी येईल. आज देवबाप आम्हाला वाट बघत आहे, आम्ही तुझ्याकडे पश्चाताप करून कधी मागं जाऊ. आम्ही पश्चाताप करून प्रियांनो मागे आम्ही त्याच्याकडे जाऊया, पित्याकडे, बापाकडे, देवाकडे, येशूकडे. त्यावेळेस देव काय करतो, आम्हाला आशीर्वादित करतो. म्हणजे या तीन चार घटना बायबलमध्ये घडल्या गेल्या. इतकंच मला सांगायचं प्रियांनो, या दिवसामध्ये आमचं मन मात्र धाकट्या भावाकडे, आमच्या धाकट्या लोकांकडे आम्ही लक्ष दिलं पाहिजे प्रियांनो. आम्हाला राग यायला नाही पाहिजे, कारण हे राग देवापासून आम्हाला दूर घेऊन जातो. म्हणून आम्ही लक्षात ठेवूया, या दिवसामध्ये पुढे आणि पुढे जाण्याचा आम्ही प्रयत्न करूया. देव या दिवसामध्ये आमच्या जीवनामध्ये बदल करत आहे, आमचं अर्पण तो मान्य करण्याचा प्रयत्न करत आहे प्रियांनो. परंतु अडकाटी येत आहे, अनेक लोकांकडून आम्हाला विरोध होत आहे, परंतु आम्हाला माहीत आहे की देव आम्हाला तो त्याच्यातून सुद्धा घेऊन जाणार आहे प्रियांनो. म्हणून एकमेकासाठी आम्ही प्रार्थना करूया. मोठ्या भावाचा जरा राग त्याला सं दूर दूर होऊ द्या आणि धाकट्या भावालासाठी त्यांनी काय केलं पाहिजे, प्रार्थना केली पाहिजे. देवबाप करो, वाचलेले वचन आशीर्वादित करो. छोटीशी प्रार्थना करू आपण यावेळेस. देवबापा, मी तुझी उपकार स्तुती करतो, तुला गौरव, तुला धन्यवाद देतो. तू सुंदर रहस्य तू आमच्या पाशी प्रगट केलं, आम्ही तुला गौरवतो. प्रभू तू सहाय्य कर. ऐकणाऱ्या सर्व लोकांसाठी मी दे विशेष प्रार्थना करतो. प्रत्येकाचं तू मन बदलून टाक, आम्हाला तू सहाय्य कर, आशीर्वाद दे, then कृपा कर. तुला गौरवतो, तुला धन्यवाद देतो, उपकार स्तुती करतो परमेश्वर देवबाप. हाबेलासारखं अर्पण आम्ही मान्य करण्यासाठी तू सहाय्य करावंस अशी मी आग्रहाची प्रार्थना करतो. मान महिमा गौरव सन्मान तुला देतो. येशूच्या नावात ही छोटीशी प्रार्थना केली आहे म्हणून ताई बाप्पा, आमेन. देवबाप तुम्हाला प्रत्येकाला आशीर्वादित करो.
आमेन.